बापूगिरीची गोष्ट. नानासाहेब चांदोरकरांची मुलगी डिलिव्हरीला आहे लांबच्या गावी. कुठल्या गावी? जामनेर. बाबा शिर्डीत आहेत, बापूगिरीला आणखीन पुढे जायचं आहे. त्याच्याकडे उदी पाठवली. उदी पाठवली, त्याच्याकडे पैसे नाही आहेत, फक्त तिकिटापुरते पैसे आहेत. आता पुढचा घोड्याचा प्रवास करणार कसा? दारात घोडागाडी तयार आहे. घोडागाडीने हा मनुष्य अकरा कोसावरच्या चांदोरकरांच्या घरी जातो. तो उतरतो, ती मुलगी प्रेग्नन्सीने अडलेली आहे, प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीमध्ये. उदीचे पेला तोंडाला लावता लावता डिलिव्हरी होते. आणि मग चांदोरकर विचारतात, तुम्ही वेळेवर आलात म्हणून बरं झालं. चांदोरकर तिकडे हेमाडपंथी आहेत त्यावेळेला. घरची उदी संपलेली. आता बघा, जे चांदोरकर पायाखालची उदी लावतात ते चांदोरकरची गोष्ट म्हणजे ह्याच्या आधीची. चांदोरकरांचा विश्वास मग कसा आहे बघा, विचार करा. इथे ते बाबांना हाकावर हाका मारतायत, फक्त बाबा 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 बाबा, बाकी काही नाही. बाबांनी डबीत उदी उत्पन्न करायला गेली तिकडे, जादूगाने करून दाखवली. रिकामी डबी त्यांच्या घरात होती ना, ते सांगायची चांदोरकरांना गरज नव्हती. चांदोरकरांनी अतिशय शांतपणाने ती डबीच तिच्या डोक्याला लावलेली होती. तिने सांगितलं होतं, बाबा धावून येणार, तू फक्त हाक मार, आई आई म्हणून ओरडू नकोस कळाय बरोबर, बाबा बाबा म्हण. तू घोडागाडी तुम्ही पाठवलीत म्हणून मी वेळेत आलो असं बापूरके म्हणा. नानासाहेब चांदोरकर चमकतात, मी घोडागाडी पाठवलीच नव्हती. कुठली घोडी, कुठला घोडा, कुठली गाडी, नाटकी ही साई माऊली. बाबांची वेळ चुकली का? नाही. अंतर चुकलं का? नाही. दिशा चुकली का? नाही. पट्टय हे लक्षात घ्यायचं की आमचा विश्वास असा असला पाहिजे, तर तो आमच्यासाठी विश्वसुद्धा वाकवू शकतो. आपण विश्वाला वाकवणे काय म्हणतो? सगळ्यात कठीण गोष्ट. पण ती सुद्धा तो कशी करतो? चुटकीसरशी. ह्या कानाचं त्या कानाला कळत नाही. ओके.